मित्रांनो नमस्कार. आज आहे पंचवीस जून आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहणार आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमधून पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे, तर याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान हवामानाचा अंदाज काय असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी विदर्भ सोबतच मराठवाड्यातील बरेचसे जिल्हे या भागामधून दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. याच्या मागचे कारण असे की जो महाराष्ट्राचा उत्तर पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच गुजरात, त्यानंतर मध्य प्रदेशचा उत्तरेकडचा परिसर, सोबतच मुंबईकडून उत्तर पश्चिमेकडचा जो अरबी समुद्राचा भाग आहे या भागाच्या दरम्यान तीव्र कमी दाब क्षेत्राचा पट्टा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या तीव्र कमी दाब क्षेत्राच्या परिणामस्वरूप या ठिकाणी जो मराठवाडा आणि विदर्भावरती बाष्पाचा पुरवठा होत होता हे आता उत्तरेकडे आपल्याला होताना बघायला मिळत आहे. त्यामुळेच विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामधून पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर सोबतच आपला जो मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर आहे आणि याच्याच सोबत कोकण किनारपट्टीचा संपूर्ण परिसर या भागामध्ये पावसाचा जोर कायम असणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. तर सविस्तररित्या बघूया. सर्वात आधी आपण पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच नंदुरबार आहे, त्यानंतर नवापूर आहे, साक्री आहे, धुळे आहे, त्यानंतर शिरपूर आहे. या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे, खास करून नंदुरबार, नवापूर आणि साक्री दरम्यानच्या परिसरामध्ये. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे जळगाव आहे, पाचोरा, सिल्लोड, त्यानंतर मालेगाव, मनमाड, सोबतच कन्नड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर राहणार आहे म्हणजेच कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, पैठण, सोबतच जालना, चिखली, बुलढाणा आणि लोणार हा जेवढा पण परिसर राहणार आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. म्हणजेच जो छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण पश्चिमेकडचा परिसर आहे म्हणजेच वैजापूर आहे, श्रीरामपूर, अहमदनगर आणि पैठण या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. तर उत्तर पूर्वेकडे म्हणजेच जालना, सिल्लोड, चिखली, बुलढाणा आणि लोणार या भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजेच या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा आणि जामखेड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असा पावसाचा जोर सारखाच राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पावसाच्या सरी या भागामध्ये बघायला मिळतील.
सोबतच मित्रांनो मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच अहमदपूर आहे, परळी आहे, परभणी आहे, त्यानंतर कैज, पेठ, धाराशिव, लातूर, उदगीर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. या भागामध्ये सुद्धा सर्वदूर असे पावसाचे वातावरण सारखेच राहणार नाही, परंतु काही भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला जास्त बघायला मिळू शकतो. तर उत्तरेकडे म्हणजेच नांदेड, वाघला सोबतच त्यानंतर नांदेड वाघला आहे, सोबतच बसव कल्याण आहे, त्यानंतर उदगीर आहे, सोबतच देगलूर आहे, लातूर आहे, त्यानंतर बिदार, बसव कल्याण या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे बघायचं झालं तर बसव कल्याण आहे, तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पंढरपूर, इंदी, बार्शी आहे, पेठ या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर पावसाचा जोर आपल्याला सारखाच बघायला मिळणार नाही, परंतु विखुरल्या स्वरूपात हा पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळणार आहे. यामध्ये उमरखेड आहे, हिंगोली, वाशिम, पुसद, कारंजा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा या परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. विखुरल्या स्वरूपात हलक्या पावसाच्या सरी ठिकठिकाणी आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतील. सोबतच दक्षिणेकडे आपल्या दक्षिणेकडे सुद्धा तशीच परिस्थिती आहे, म्हणजेच चंद्रपूर आहे, राजुरा आहे, गडचिरोली, आहेरी, त्यानंतर भामरागड आणि कापसी या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात आपल्याला हलक्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण की हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. सोबतच उत्तरेकडे डोंगरगड, अंबागड चौकी, गोंदिया, वारशिवनी, भंडारा, नागपूर, उमरेड, त्यानंतर वर्धा आहे, कोंढाली आहे, आर्वी आहे, अमरावती हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तेही विखुरल्या स्वरूपात हे वातावरण राहणार आहे, सर्वदूर असे पावसाचे वातावरण राहणार नाही. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जो कोकण किनारपट्टीचा परिसर आहे म्हणजेच सर्वात आधी बघूया उत्तरेकडे जो नाशिकचा आसपासचा भाग आहे, नाशिक आहे, त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. खास करून नाशिकचा जो उत्तरेकडचा भाग आहे या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज म्हणजेच येलो अलर्ट या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर इगतपुरी, वाडा, कल्याण व डोंबिवली आहे, जुन्नर, खेड, खोपोली, मुंबई या भागामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. खास करून जुन्नरच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो, म्हणजेच या परिसरामध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतो. त्यानंतर पुणे आहे, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर हा जेवढा पण किनारपट्टीलगत दरम्यानचा जो परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजे तिथं सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली, रायबाग, निपाणी, गोकाक आहे, त्यानंतर जामखंडी आहे, वैजापूर आहे, जत आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण या परिसरामध्ये सारखेच राहणार नाही.
एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये खास करून पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील बरेचसे दक्षिणेकडचे जिल्हे, सोबतच कोकण किनारपट्टीतील बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. परंतु विदर्भातील बऱ्याचशा भागामधून पावसाचा जोर कमी झालेला देखील आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक पंचवीस जून दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.